कोरेगाव शहराची शॅडो सिटी समजल्या जाणाऱ्या गोळेवाडी ग्रामपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक दोन मध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन. अनेक मान्यवरांसह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती. शहरासह संपूर्ण गावांचाही दर्जेदार विकास व्हावा, शहरांप्रमाणे सर्व सोयी सुविधाही सामान्य ते सामान्य गावांमध्ये, खेड्यापाड्यांमध्ये, वाड्या वस्त्यावर मिळाव्यात यासाठी नेहमीच धडपड करणारे व कोरेगाव खटाव सातारा विधानसभा मतदारसंघाचे दमदार आमदार नामदार महेशदादा शिंदे यांच्या विकास निधीतून मंजूर झालेल्या गोळेवाडी गावच्या प्रभाग क्रमांक दोन मधील सद्गुरू नगर येथे ट्रिमिक्स रस्त्याचा भूमिपूजन सोहळा आज पार पडला. कुमठे फाटाच्या पुढे असणाऱ्या सद्गुरू नगर येथील कॉलन्यांमधील रस्ते अनेक वर्षे प्रलंबित होते. यासाठी नामदार महेशदादा शिंदे यांनी यापूर्वी बंदिस्त गटर योजनेसाठी निधी उपलब्ध करून दिला होता. नागरिकांच्या मागणीनुसार आज ट्रिमिक रस्त्याचे स्वप्नही पूर्ण झाले असून नुकताच भूमिपूजन सोहळा पार पडला. लवकरच काम सुरू होणार असून या कार्यक्रमासाठी कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुलदादा बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, कोरेगावच्या नगराध्यक्षा सौ दीपाली महेश बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य दीपक कांबळे, माजी नगरसेवक रशीद शेख व गोळेवाडीचे लोकप्रिय नेते माजी सरपंच सतीश बापू गोळे, लोकनियुक्त सरपंच नरसिंग निवृत्ती गोळे, उपसरपंच सौ सविता प्रसाद घोरपडे, ग्रामपंचायत सदस्य अनिता बापूराव लोंढे, लोंढे सर, रवींद्र निकम, राजू काळे, लक्ष्मण वाघ, ग्रामपंचायत सदस्य रुपेशजी गोळे, सौ विजया गोळे, भाजप युवा मोर्चा सरचिटणीस शिरीषजी गोळे, किरण घोरपडे, प्रसाद घोरपडे, श्री शंकरराव गोळे, रोहित गोळे, विशाल गोळे, वसंतराव चव्हाण, गंगाराम मिराशी, लक्ष्मण वाघ यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्यांनी एकत्र नारळ लावा.
बोला.
नका, फोटो काढायचा.
आज गोळेवाडी येथील सद्गुरुनगर एरियातील वार्ड क्रमांक दोन येथे दलित वस्ती सुधार या अंतर्गत माननीय नामदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या माध्यमातून दहा लाख रुपयेचं अंतर्गत कॉन्क्रिटीकरण या कामाचा आज या इथं शुभारंभ होत आहे. खऱ्या अर्थानं आमच्या गोळेवाडीचा एक दोन अडीच वर्षामध्ये पूर्णपणे कायापालट असा माननीय नामदार महेशदादा शिंदे साहेब यांनी करून दाखवलेला आहे. आणि इथलं काम आज चालू होत असताना आम्हाला इथल्या लोकांना सामोरं जात असताना आज आनंद वाटत आहे की हे काम प्रत्यक्षात चालू होत आहे आणि पावसाळ्याच्या तोंडावर हे काम चालू होऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करावं असं मी कॉन्ट्रॅक्टरला विनंती करतो.
मागणी म्हणजे झाली
तसेच आज इथं उपस्थित असलेले जिल्हा नियोजनचे रा राहुलदादा बर्गे, नगराध्यक्ष सौ दीपाली मॅडम, तसेच महेशराव बर्गे, राजाभाऊ बर्गे यांना एक विनंती करू इच्छितो की असेच आमचे एक चार रस्ते पुढच्या बा बाजूला आहेत, ते सुद्धा लवकरात लवकर साहेबांच्या कानावर घालून त्याचं सुद्धा काम मार्गी लावावं अशी मी या निमित्तानं मी तुम्हाला एक विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
गोळेवाडीचं सगळं नंदनवन झालेलं आहे. फक्त आमचा जो वार्ड आहे हा हा कोरेगावातला वार्ड इकडे दिलेला आहे, त्याच्यामुळं नगरपंचायतीचा काही फंड इकडे टाकता येत नाही. हे दलित वस्ती सुधार अंतर्गत साहेबांनी आम्हाला फार मोठी मदत केली आहे, पाण्याची बी सोय केलेली आहे, सगळी सोय केलेली आहे. तर आता होईल काय की मी राहतो म्हणून म्हणतील की तुझंच काम केलं काय, तर ते दलित वस्तीतनं तुमच्या सगळ्याच्या सहकार्यातनं झालेलं आहे. फक्त आता हे वरचे जे आमचे चार रस्ते आहेत एवढीच मागणी आहे, दुसरी लाईट आणि रस्ते, बाकी आमची कुठलीही मागणी नाही.
ते आपण साहेबांना बोलून
तुम्ही आता सगळे साहेबांच्या बरोबर असता म्हणून हे गोष्ट कानावर घातली.
सद्गुरुनगरमध्ये आज जो आमदार आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेशदादा शिंदे यांच्या माध्यमातून जो दलित विकास कार्यक्रमातून दशलक्ष साहेबांच्या प्रयत्नानं ट्रिमिक्स कॉन्क्रीटचा आत्ता रस्त्याचं जे उद्घाटन होतं, खरं तर इलेक्शनच्या आधी साहेबांनी हा शब्द दिला होता की आपल्या इथं जो खरं तर हा भाग गोळेवाडीच्या पासून थोडासा लांब, पण गोळेवाडी ग्रामपंचायतीमध्ये आणि कोरेगाव शहराच्या नजदीक आहे. ह्या भागाची आत्ताची भौगोलिक परिस्थिती पाहिली तरी त्रिशंकूमध्ये जाते आणि जिथं नवीन वस्ती झालेली आहे, गोळेवाडी ग्रामपंचायत ही छोटी असल्यामुळं त्यांना तिथं पैसे टाकण्याच्या अडचणी येतात. गोळेवाडीत आत्ता आमदार महेशदादांच्या मार्फत बऱ्यापैकी सरपंच सगळे कामं झालेली आहेत. नक्कीच आमदार महेशदादांच्या प्रयत्नातून किंवा आमदार महेशदादांच्या माध्यमातून तुमची ज्या सगळ्यांच्या इथल्या ज्या भावना आहेत, इथं सगळा सुशिक्षित वर्ग कित्येक वर्ष झालं स्वतःची घरं बांधून इथं राहतोय, पण ह्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी कुठंतरी नक्कीच ह्याच्या आधीचं जे जे इथले लोकप्रतिनिधी होते ते कमी पडले, पण थोड्या कालावधीतच आमदार महेश दादांच्या शिंदेच्या झंझावातापुढे, विकासाच्या झंझावातामुळे तुम्ही पाहत असाल की मतदारसंघात कोट्यवधी रुपयाची विकास कामे चाललेली आहेत. त्याच माध्यमातून आज आमदार महेशदादा इथं जरी उपस्थित नसले तरी आमदार महेशदादा यांच्या माध्यमातून आम्ही सर्वच आमदार महेशदादांचे इथं प्रमुख कार्यकर्ते आहोत. नक्कीच आपल्या इथल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही आमदार महेशदादांच्या पाठीशी ह्या विषयाचा पाठपुरावा करू, हेच आज या सद्गुरुनगर येथील सर्व नागरिकांना मी इथं आश्वासित करतो. आणि इथून पुढं आपल्या सर्व असणाऱ्या विकास कामांची जबाबदारी आमदार महेशदादांचे कार्यकर्ते म्हणून सदैव आपल्या पाठीशी उभं राहण्याची आम्ही इथं आपणास ग्वाही देतो.